लक्ष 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 लक्ष.
राज्यस्तरीय फ्री व ग्रीको रोमन शालेय कुस्ती स्पर्धेत Everlive प्रोडक्ट्सचा विशेष स्टॉल. नाशिक जिल्ह्यात उत्साहात सुरू असलेल्या राज्यस्तरीय फ्री व ग्रीको रोमन शालेय कुस्ती स्पर्धेत यावेळी Everlive कंपनीच्या ओरिजिनल आरोग्यवर्धक प्रॉडक्ट्सचा विशेष स्टॉल उभारण्यात आला. या स्टॉलमध्ये शिलाजीत, अश्वशक्ती, मेदाहारी, वज्रदेही, हृदयम यासारखी उच्च दर्जाची आणि विश्वासार्ह उत्पादने ठेवण्यात आली. खेळाडूंना शारीरिक क्षमता वृद्धी तसेच तंदुरुस्ती राखण्यासाठी उपयुक्त ठरणारी ही उत्पादने स्पर्धेच्या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या कुस्तीपटूंनी उत्साहात खरेदी केली. शिलाजीत आणि अश्वशक्ती यासारख्या पूरक आहारांपासून ते मेदाहारी, हृदयम यासारख्या आरोग्य साधनांपर्यंत विविध प्रकारची उत्पादने कुस्तीपटूंना आकर्षित करत होती. या उपक्रमामागे पहलवान राहुल बोडके, संचालक, Everlive इंडिया यांचा विशेष सहभाग होता. त्यांनी स्पर्धेत उपस्थित राहून स्टॉलचे मार्गदर्शन केले. खेळाडूंना उत्पादने आणि त्यांचे फायदे याबद्दल माहिती दिली. यावेळी ॲडव्होकेट विशाल गोरखनाथ बलकवडे, जिल्हाध्यक्ष, रेसलिंग असोसिएशन ऑफ इंडिया आणि गोरखनाथ नाना बलकवडे यांनी एव्हरलाईव्हच्या प्रॉडक्ट्सबद्दल उत्सुकता दाखवली आणि स्वतः या उत्पादने खरेदी केली. त्यांनी सांगितले की अशा उच्च दर्जाच्या आणि ओरिजिनल स्वरूपातील पूरक आहारांमुळे खेळाडूंना स्पर्धात्मक क्षमता वृद्धी करण्यास मदत होईल. फक्त नाशिकमध्येच नव्हे तर परराज्यातूनही अधिकारी, कुस्तीपटू, पहलवान तसेच इतर व्यक्ती एव्हरलाईव्हचे प्रॉडक्ट्स खरेदी करण्यासाठी येतात. संपूर्ण महाराष्ट्रात आणि बाहेरील भागात देखील या उत्पादनांना मोठी मागणी आहे. त्यामुळे या स्टॉलला स्पर्धेच्या ठिकाणी मोठा प्रतिसाद मिळाला. स्पर्धेतील वातावरणात या स्टॉलमुळे एक वेगळा उत्साह दिसून आला. खेळाडूंनी उत्पादने खरेदी करताना त्यांच्या फायद्यांबद्दल माहिती घेतली. आपल्या आरोग्य आणि फिटनेससाठी त्याचा उपयोग करण्याची इच्छा व्यक्त केली. आयोजक आणि उपस्थित मान्यवरांनी Everlive कंपनीच्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
नमस्कार, मी राहुल बोडके, Everlive इंडियाचा संस्थापक. आम्ही आयुर्वेदिक कंपनीमध्ये आपल्या खेळाडूंसाठी, सर्वसाधारण माणसांसाठी pure original Ayurvedic products launch केले आहेत. त्यामध्ये हिमालयन शिलाजीत असेल, ते प्रॉपर आम्ही हिमालयातून सोर्स करून त्याची सूर्यतापी पद्धतीने त्याची शुद्धिक्रिया करून आणि ते तुमच्यासाठी आणतो. दुसरं आहे आपलं वज्रदेही, muscle gain, strength gain, stamina गेनसाठी. Weight मॅनेजमेंटसाठी आपण मेदहारी, चरबी कमी करणं, वजन कमी करण्यासाठी, हृदयासाठी हार्ट हेल्थ मजबूत करणे, दम न लागणे याच्यासाठी हृदयम, तसेच पुरुषांच्या हेल्थसाठी अश्वशक्ती. आमचे पुढील पण काही प्रोडक्ट येत आहे जे महिलांसाठी असणार आहे. काही एनर्जी ड्रिंक आहे जे non caffeine, non sugar energy drink आहे. लहान मुलांसाठी पण आम्ही काही नवीन प्रोडक्ट लवकरच लॉन्च करतोय. तर तुम्ही आमच्याशी कनेक्ट राहा. आमच्या वेबसाईटवरतून तुम्ही प्रोडक्ट लॉन्च बाय करू शकता. धन्यवाद.
तरी प्रोडक्ट संदर्भात आमच्याशी संपर्क साधण्यासाठी आमचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट ढकांबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक आणि आमचा मोबाईल नंबर आहे 9604019191 आणि आमच्या ऑफिशियल संकेतस्थळाला तुम्ही व्हिजिट करू शकता everliveindia.com यावरती.
Nashik Laksh News bureau report, Nashik.